Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे वेनसडे आणि प्रशांतजी बऱ्याच सकाळी घरातून गेले. त्यांना सिन्नरला काही काम होतं आणि त्यानंतर पुढेही त्यांचं प्लॅनिंग आहे, परंतु आता ते सिन्नरचं काम होण्यावर आहे की ते तिथून पुढचा प्रवास कधी करतील, काय करतील, तर मी ते तुम्हाला सांगेलच. आणि प्रतीक देखील सकाळी सकाळी ब्रेकफास्ट वगैरे करून साईटवर गेला आहे. इथे जे काम आज उद्यापासून चालू होणार आहे इथलं काम कन्स्ट्रक्शनचं. आणि माझं घर वगैरे क्लीन करून झालं आणि मी स्किन केअर वगैरे केलं. इकडे हे बघा, इकडे करीनाचा चहा उकळतोय. मी पण ब्रश वगैरे करून फ्रेश झाली आहे. आता ती चहा टोस्टला बटर वगैरे लावून असं खाणार आहे. तर मी आता आधी पूजा करून घेते आणि मग स्वयंपाकाचा विचार करते की काय स्वयंपाक करायचा काय नाही ते. आज म्हणजे बुधवारी जे मी चिकनची भाजी वगैरे केली ते मी तुमच्याशी लास्ट व्हिडिओ तो शेअर केलं. नॉनव्हेजचं जेवण झाल्यानंतर ही सगळी भांडी घासलेली आहे. आणि नॉनव्हेज केल्यानंतर काय होतं माहिती का, सकाळी जर केलं ना आपल्याला संध्याकाळचा पण स्वयंपाक नाही करावा लागत. परंतु मला नाही दोन टाईम नॉनव्हेज खायला आवडत. तर मी नागलीची भाकरी केलेली आहे माझ्यासाठी, मी तिच्याबरोबर काहीतरी खाऊन घेईल. आणि करीना आणि प्रतीक चिकनच खातील, पोळ्या आणि भात गरम गरम केला जाईल. आणि प्रशांतजी तर नाही आहे, ते सिन्नरला गेले. सिन्नरचं काम झालं त्यांचं आणि ते नाशिकला मुक्काम करणार आहे त्यांच्या मोठ्या बहिणीकडे, माझ्या नणंदबाईंकडे, कारण नाशिकमध्ये त्यांचे 2-3 कामं आहेत. तर आता संध्याकाळ झालेली आहे, ऑलमोस्ट 6:30 वाजले. आता सकाळी चिकन खाऊन घेतलं त्याच्यामुळे आता संध्याकाळची देवपूजाही नाही करता येणार आहे. इथे 2 जिमच्या बॅग ऑलमोस्ट रेडी करण्यात आला आहे. भैया पण स्विमिंगला येणार आहे का गं?
नाही, स्विमिंगचं नाही माहित, जिमचं तर माहिती आहे.
मग दोघांना 2 सेपरेट बॅग.
मग ते खूप सामान आहे ना माझे जिमचे, मला स्विमिंग जायचं आहे.
बरं बरं, मॅडम जिम नंतर स्विमिंगला जाणार आहे, तर बॅग रेडी करून ठेवलं आहे, भैयाची वाट बघते. बाय the way, Prashantji नाही आपले, तर ते नसताना कसं कर्टन बिर्टन लावून, म्हणजे त्यांना ना नाही नाही आवडत हे लावलेले, ते उघडून देता, ते तर उघडून देताच देताच. मी तुम्हाला सांगते, हे बघा हे कुशन कसं खराब केलं आहे. इतका वेळेस मी त्यांना सांगते की ही पिलो मागे ठेवा म्हणजे ते खराब होणार नाही, परंतु ते नाहीच घेत पिलो मागे. मी आली रे आली की मी त्यांना मागे पिलो देते. ते मला म्हणता माझंच आहे, खराब झालं तर मी परत घेऊन येईल. आणि मी त्यांना सांगते हो मला माहिती आहे ह्या घरातल्या सगळ्या वस्तू तुमच्याच आहे, पण त्यांची काळजी घेणं माझं काम आहे. तर मी बरोबर सांगते की नाही? आपले प्लांट्स इथं छान दिसता की नाही मला नक्की सांगा. तर तेलाच्या बाटलीमागे तिकडे दिवा चालू आहे. एक फुलवाला मला दिसला होता कॉरिडॉरमध्ये, मी त्याला आवाज दिला, सांगितलं भैया मुझे रोज फूल देना, पण तो काय देत नाही, माहीत नाही काय प्रॉब्लेम, का विसरून गेला तो.
मॅडम माया.
माया.
मॅडम माया कशा चिल करताय.
हा.
क्यूट क्यूट दिसताय आणि वातावरण बघून घ्या गाईस. ओ my God. अगं, वॉक करायचा विचार करते मी, पण पाऊस येतोय का मला कळतच नाहीये.
अरे, ते अगर आंटी वॉक करताय.
हां, आंटी वॉक करताय, पण असं वाटतंय की पाऊस पडतोय. एक दोन ताई म्हटलं का मला होम टूर द्या, परंतु हे होम टूर देण्यासारखं नाही. जागे अभावी अभावी आपल्या करीनाची बॅग इथेच पडली, तुम्ही बघू शकता बिचारीची. माझा टॉवेल देखील इथेच पडला आहे, कारण ऑलरेडी खूप सगळे कपडे
आम्ही वॉक करत होतो ना, एक अंकल होते, ते आले हा पूल मधून आले, भिजताय, त्यांची चड्डी एवढी एवढीशी, निकर एवढी, पोट असं आणि मस्त टी शर्ट पण नाही घातलंय आणि भिजताय.
<laughs>
मी अशी होती की अंकल, पाण्यात जा ना.
म्हणजे ते तशा अवस्थेत बाहेर आले याच्याशी तुला.
उभे बाहेर आले नाही, उभे होते 5 मिनिटं. पावसात भिजत होते ते, ज्यांना त्यांना पावसात भिजायचं होतं.
अच्छा. म्हणजे एन्जॉय करत असतील ते पावसात भिजणं. इव्हन मला पण आवडतं, पण मग असं रात्री बित्री कधी नाही, दुपारी वगैरे. म्हणजे मला असं आधी मी किती पावसात भिजायचं.
This is not a branded video, guys. आम्हाला कोणी स्पॉन्सरशिप नाही दिली आहे.
कुठल्या ब्रँडचं आहे हे?
अमूलचं आहे.
बरोबर. तू म्हणजे तू घरी पण फक्त मसाल्याची भाजी खाण्याआधी पिते का पुण्याला पण?
नाही, जेव्हा मला माहिती की मी तिखट भाजी आहे का मी खूप तास, जसं आता मी लास्ट 7 तासांपासून काही नाही खाल्लंय. मी 3 वाजता जेवण केलेलं. 3 ते 7 मी काय, 3 ते 10 मी काही नाही खाल्लं. 7 तास खूप लॉंग टाइम होऊन जातो माझ्या पोटासाठी.
अरे डिनो, तुला ग्लास?
हट.
<laughs> Of course.
तू पण पिणार आहे का? By the वे, तुम्हाला प्रतीक खूप हँडसम दिसतो.
आहे माझा एक सेकंड माझा.
की आई, मी आता हँडसम दिसतो, दाढी वाढली, केस वाढले.
नाही नाही, अशा आंटी कमेंट करता रे केलेला आहे आजही.
आणि आंटींना मी तो हँडसमच दिसतो.
हां, मग thank you म्हटलं पाहिजे ना आंटींना.
Thank you, thank you काकूज.
आणि करीनाला पण कर cute Kareena.
Thank you aunty.
हां, हे बघा माझे क्यूट क्यूट बच्चाच.
माझी स्टोरी कम्प्लीट होऊन दे ना.
हां, सांग ना.
मग मला 10, मग त्याच्यामुळे मग जेव्हा मी खूप टाइमसाठी काही खाल्लं नसेल आणि मग डिनर करायचंय, मग मी घेते. नाही तर जेव्हा तिखट खायचं तेव्हा. हे दोनच टाइमला मी घेते. नॉर्मली मी नाही घेत. पण मला सवय चांगली आहे, ताकाची सवय चांगली आहे असं मी ऐकलंय.
अच्छा. हां, पण आयुर्वेद असं सांगतं की ताक रात्री नाही प्यायला पाहिजे, दुपारी, दुपारच्या
पण आता काय करायचं, ज्यांना ऍसिडिटी आहे त्यांनी काय 24 तास मेडिसिन थोडी घ्यायची.
ताक पिल्यावर मग नाही होत का तुला ॲसिडिटी?
नाही, कारण की माझं पोटाचं जे ऍसिड आहे ते pH त्याचं बॅलन्स होऊन जातं.
हम्म. अच्छा.
कारण की पोटात काहीतरी जातं आणि थंड जातं ना, आणि दही कुलिंग इफेक्ट देतं.
लॅक्टिक ॲसिड असतं बाय the way यात. इतकं पतलं असतं. तू त्याला हे करायला पाहिजे होतं, शेक करायला पाहिजे होतं.
हा, केलं मी शेक.
केलं का? बस तेवढंच पिणार आहे का?
आणि करू का मग पोळ्या लगेच?
हो, आम्ही, मी आणि भैया 2 तास जिम मध्ये होतो. मग मम्मीने 2 तास काय केलं? काय केलं मम्मी 2 तास तू?
मी 2 तास आणि 7 मिनिटं अक्काशी कॉलवर बोलत होते.
असं काय बोलत होते तुम्ही?
मी करीनाला जेव्हा टाइम दाखवला आत्ता आल्यावर, तिला म्हटलंय, बघ मी मावशीशी किती वेळ, तर ते दोघं इतके सरप्राईज झाले. ॲक्च्युली मागे मी तुमच्याशी शेअर केलं होतं, माझी मोठी बहीण बबला अक्कांच्या सासूबाई, ज्यांचं खूप वय झालं होतं, त्यांना देव आज्ञा झाली. तर ते 13वा त्यांचा परवा होता आणि काल 14वा. मग ते काहीतरी मासे, काय काहीतरी मासे, तो वर्ड आहे जो मला नाही आठवत आहे, तुमच्यापैकी माहीत असेल कोणाला. 14व्या दिवशी तो एक काहीतरी एक असतं, ते करून 6 मासे असं काहीतरी मासे होतं ते तिने मला सांगितलं. ते करून मग ती आज तिच्या घरी आली. तर 15 दिवसापासून मध्ये एकदा मी केलं होतं, पण मग आता दुःखा घरी आपण असं नॉर्मली जशा गप्पा मारतो, काही पण विचारतो, काही पण चर्चा करतो, तसं नाही करू शकत ना. तर मध्ये मध्ये मी 1-2 वेळेस केलं होतं तिला की, कारण की आम्ही नाही जाऊ शकलो 10व्या 13व्याला ना. तर काय गं कशी आहे वगैरे असं, घास घेतला का बुवा, ते कावळा शिवला का वगैरे असं बोलणं झालं होतं. पण मग आज डिटेलमध्ये 15 दिवसाची कावळा शिवला का, पिंडाला कावळा शिवला का, म्हणजे ते जी पूजा विधी असते दहाव्याची, तर भाताचे असे बिना मिठाचा भात शिजवला जातो आणि त्याचे असे बॉल केले जातात. माझ्या भावाच्या वेळेसही मी पाहिलं ते. तर मग ती सगळी ब्राह्मणाची पूजा करून झाल्यानंतर कावळा येऊन ते खातो तो ते अन्न, त्याला म्हणता कावळा शिवणं. म्हणजे ती व्यक्ती
माझी फ्रेंड बोलली की तिला लहानपणी तिची आईला जेव्हा विचारायची की तू पूजा का नाही करत आहे, आणि तिच्या आईला पिरियड्स असायचे, मग तिची आई बोलायची की मला कावळा शिवलाय. ते एक तर तिचं कन्फ्युजन आहे, हा तिचंच कन्फ्युजन आहे, मला कन्फ्युजन नाही आहे. मग मी तिला कन्फ्युजन क्लिअर करेल.
<laughs> मी आता कावळा शिवला बोलते तर करीनाला तिच्या फ्रेंडचा ती किस्सा सांगते की ती म्हणायची की माझी मम्मी पिरियड आल्यावर म्हणायची की कावळा शिवला, तर हो तेही म्हटलं जायचं. I think मलाही आठवत, म्हणजे मला मी कन्फर्म नाही आहे, शिवायचं नाही वगैरे हे मला माहिती आहे की गावाकडे असं म्हणतात की शिवायचं नाही आहे, म्हणजे कशाला टच नाही करायचा, असाच त्याचा अर्थ होतो ना की पिरियड असला की शिवायचं नाही आहे बुवा मला, म्हणजे कशाला हात नाही लावायचा. तर हां, हे भाताला कावळा खातो म्हणजे पिंड, कावळा शिवला बुवा पिंडेला असं म्हणतात. ते पिंड केलेलं असतं, मग तो पूजाविधी कंप्लीट होतो. जर कावळ्याने भात नाही खाल्ला ना, आता ज्या ताई गावाकडच्या आहे, I think तुमच्यापैकी सगळ्यांना हे माहीतच असेल की जर कावळा नाही शिवला तर ती विधीच पूर्ण होत नाही. आणि एखाद्या केसमध्ये असं होतं की कावळा शिवतच नाही पिंडला, म्हणजे तो भात खातच नाही कावळा. तर मग अशा केसमध्ये ब्राह्मण सांगता की नारायण नागबली वगैरे करा. जसं की माझ्या मेहुण्यांच्या वेळेस, अक्काच्या मिस्टरांच्या वेळेसच, मोठ्या दाजींच्या वेळेस कावळा शिवलाच नाही पिंडाला, कारण की ऑब्व्हियसली दाजींचं म्हणजे जर तसं राहत असेल, अक्षूचं अजून लग्न नाही झालेलं, तिचा लहान मुलगा, बाकी चला मग तर कावळा नव्हता शिवला तेव्हा. तर मग नारायण नागबली वगैरे करायला लागला होता त्याला. तर म्हणून मग आजींचं तर तिने सांगितलं की हो बुवा, लगेच शिवला कावळा. आणि आजी गेल्या तेव्हाच ते बघताना लगेच ब्राह्मणाकडे एकतर सगळं व्यवस्थित होतं. तर ते सगळं 4 मासे 6 मासे जे काय आहे ते सगळं ती करून आली. आणि मग 15 दिवसाची सगळी कसर आम्ही दोघी बहिणींनी 2 तास 7 मिनटं, 2 तास झाल्यावर कॉल अचानक डिस्कनेक्ट झाला आणि मग मी परत लावला आणि ती म्हणे काय झालं गं? मग मी म्हटलं अगं 2 तासापासून चालू आहे कदाचित, त्याच्यामुळे फोन थकला असेल. मग नंतर 7 मिनटामध्ये आम्ही वाइंड अप केलं. तर मी आता इथे पोळ्या बनवते सरांसाठी, मॅडमसाठी गरमागरम. आणि सकाळचं chicken tasty yummy spicy chicken गरम करते आणि गरम गरम पोळ्या करून यांना जेवायला वाढते.
हो हो, कुठे आहे माझं जेवण? रात्रीचे 9:45, 10 वाजत आले, माझं जेवण कुठे आहे?
तुम्ही किती वाजता जिमला गेले होते बाय the way दोघं?
3 वाजता.
3 वाजता.
जिमला टिनू.
आता जिम.
हां.
8 वाजता.
8ला?
हा, 7:40 मी एंट्री केली ना रजिस्टर मध्ये.
आणि आले कितीला?
2 तासात आलो.
अच्छा, म्हणजे तेवढे हे जेवढा वेळ नव्हते मी मला वॉक करायचं होतं पण पाऊस चालू होता. पण मी हे 2 तास एक जागी बसून न बोलता हॉलमध्ये कंटिन्यू चालत चालत बोलली. कॉरिडॉरमध्ये गेली होती बरं का प्रतीक, मी तू बोलला ना बुटं कुठे गेली होती, मी कॉरिडॉरमध्ये, पण मग रेंज कट व्हायची. थोडी पुढे गेले की मावशी म्हणायची आवाज येत नाही. मग म्हटलं जाऊ दे, मी घरात वॉक करता करता माझ्या बहिणीशी बोलले. हॅलो एव्हरीवन, मी जस्ट उठली आहे, जस्ट माझं ब्रश वगैरे करून झालं आहे. तर आज आहे गुरुवार. मी रात्री मस्त भरपूर असं केसांना तेल लावून घेतलं होतं. ॲक्च्युली मला खूप विचार पडतो. एक आहेत त्या मॅडम, मला त्यांचं नाव नाही आठवत आहे, आयुर्वेदावर त्यांचा स्टडी आहे मी असं म्हणेन. तर त्यांचं एक पॉडकास्ट ऐकलं मी, तर त्यांचं म्हणणं की मी आयुष्यामध्ये कधीच तेल नाही लावलं त्या बोलल्या, आणि लावायची गरज नाही. तर आपल्या बॉडीमध्ये म्हणजे आपल्या स्कॅल्पमधून नॅचरल ऑइल येतं, आपल्याला तर माहितीच आहे ते. तर त्यांचं म्हणणं त्यांनी आयुष्यात कधीच तेल लावलं नाही. पण आपण असं बघतो, ऐकतो की तेल लावलं की केस सॉफ्ट होतात, केस वाढतात, केस गळणं बंद होतं. थोडक्यात म्हणजे ओव्हरऑल हेअरची हेल्थ जी आहे ती छान होते बा, आपण असंच ऐकू नये. म्हणून आपण वेगवेगळे तेलं बनवतो, जसं की मी कलोंजी आणि मेथी सीड टाकून बनवलं आहे. पण तरी त्या असं म्हणत होत्या, अनेक लोकांचं म्हणणं ॲक्च्युली असंच आहे की तेल लावायलाच पाहिजे असं नाही, परंतु आपण जे पूर्वपार चालत आलं आहे, आपली जी परंपरा आहे तेल लावण्याची, ती आपण कॅरी फॉरवर्ड केली पाहिजे I think. आणि मी पण रात्री भरपूर असं तेल लावून घेतलं होतं केसांना. आणि आता मी काय करेल, घरं झाडेल वगैरे, पुसेल, क्लीन करेल आणि आंघोळीच्या आधी बाथरूम क्लीन करेल आणि मम्मी पण आंघोळ करेल आणि मग पुढे आपली देवांची पूजा आणि रोजची कामांना सुरुवात होऊन जाईल. तर त्याला सर्वात पहिले झाडू मारून घेते. पाणी पिलं गेलं माझं, एक मोठा ग्लासभर पाणी पिते ज्याच्यात 700 ml पाणी बसतं. आणि मी तुम्हालाही हेच सांगेल, आता पाण्याच्या बाबतीत सुद्धा बघा कसं आहे, कोणी सांगतं 3-3.5 लिटर पाणी आपण दिवसा पिलंच पाहिजे. आयुर्वेद सांगतं की जेव्हा तुम्हाला तहान लागेल तेव्हाच तुम्ही पाणी प्या. कोणी सांगतं जास्त पाणी पिल्याने डायजेशन चांगलं होतं, आपली स्किन इम्प्रूव्ह होती, आपल्या हेअरची हेल्थ इम्प्रूव्ह होते. कुणाचं म्हणणं जास्त पाणी पिल्याचे पण त्रास आहेत. तर I think अति कुठल्याच गोष्टीची चांगली नसते. अति तिथे माती. अति नाही करू, परंतु ऐकावे जनाचे करावे मनाचे, आपल्या बुद्धीला जे पटेल ते आपण करायचं. तर उठल्या उठल्या तर मी एक ग्लास फुल 700 ml पाणी पिते आणि नंतरच माझ्या दिवसाला सुरुवात होते. तर चला आता घराला झाडू मारून घेते. चेहऱ्यावर स्वेलिंग आहे, इग्नोर करा, ती असते झोपेतून उठल्या उठल्या. गाला ब्रँडचं माझ्याकडे आहे, परंतु याची ही स्टिक मॉप खराब झाला होता, तो मी नंतर ॲमेझॉनवरून मागवला. तर याच्या हेल्पने मी घरं क्लीन. आज काय झालं, प्रतीकला 8 वाजता साईटवर जायचं होतं, परंतु त्याला काही जाग आली नाही. रात्री लवकर झोपत नाही हे मुलं. नंतर उठला आणि फटाफट फटाफट रेडी होऊन गेला बिना ब्रेकफास्ट करताच. तर मी म्हटलं काय रे मग तू काही खात पीत नाही का? तर बोलला की मी कामाची लाईन लावून आलो. तर मला वाटलं येईल हा 9-9:30पर्यंत, परंतु काय अजून तो आला नाही आहे. बाय the way, हा एक कमेंट होता की प्रतीक काय जॉब करतो. तर प्रतीकचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे. प्रतीक सिव्हिल इंजिनियर आहे आणि इथे जे आमच्या कन्स्ट्रक्शनचे कामं घेतले ते प्रतीक बघतो, साईटवर जातो, कन्स्ट्रक्शन साईटवर. तर माझी आंघोळ वगैरे करून झाली, स्किन केअर करून झालं, तुम्ही बघू शकता. आणि आता म्हटलं देवांची पूजा करून घेऊ, तोपर्यंत प्रतीक आला तर मग त्यालाच विचारून पोहे वगैरे नाश्त्याला मी बनवेल. पण त्याआधी पटकन देवांची पूजा, पटकन नाही, आरामशीर करायला आवडते मला, आरामशीर मी देवांची पूजा करून घेते आता. पूजा वगैरे माझी करून झालेली आहे. माझा प्रतीक बिचारा अजूनही आला नाही आणि तो साईटवर गेला आहे, बिना काही खाता गेला आहे. तर मला असं झालं की कधी येईल कधी. तर आता त्याला फोन करते, पोहे वगैरे काही बनवायचे का बुवा. पोहे कसे गरम गरमच छान वाटतात. आणि मी अजून काही खाल्लं नाही, पूजा होईपर्यंत शक्यतो मी टाळते. हां, प्रशांतजींनी मी उठण्याआधीच उठून काही करून ठेवलं, मग ते गरम गरमच खावं लागतं, मग करते, नाही तर शक्यतो मी पूजा झाल्याशिवाय काही खात नाही. तर चला, पूजा माझी छान अशी करून झालेली आहे. आणि हे बघा, इथे आपली करीना आईस थेरपी घेते.
तिच्या चेहऱ्यावर बऱ्यापैकी पिंपल झाले आहे, तर ते कसं उष्णतेमुळे होता आणि आईस थेरपीने कूल इफेक्ट देईल तिच्या स्किन. हे चाललेलं आहे. सर्दी व्हायला नको म्हणजे झालं.
खूप थंड आहे. सर्दी झाली ऑलरेडी.
झाली आहे.
हो.
मग रात्री वाफ घ्यायची, विक्स लावायचं.
बहुत दुख दर्द आहे.
तुमची दुख दर्द आहे का गाईस?
मी ब्रेडला बटर इथे लावते, कारण की इथे बटर अफोर्ड करू शकता, तिथे नाही करू शकत आम्ही. मग आम्ही ब्रेडला तेल लावतो आणि त्याच्यावर मीठ टाकून खातो.
अरे अरे अरे, बघितलं गाईस? बघितलं का करीनाचं?
तुला माहिती आहे मम्मी, पप्पांनी सांगितलं, पप्पा तर डायरेक्ट चिडतील माझ्यावर.
मी बनवत आहे मेथीचे पराठे. गव्हाच्या पिठामध्ये ओवा टाकते. करीना ब्रेडवर चहा गाळते आणि त्या ब्रेडला तिने बटर लावून घेतलंय. कुठले लोक खाता बाय the way असं बाई?
इंडियन्स खाता, पण मग रिसेंटली अरेबियन्सनी ट्रेंड मध्ये काढलंय ते. आपण इथं लहानपणापासून खातो.
पण मी ब्रेड बटर आणि चहा खातो, पण अशा पद्धतीत नाही खात. हे बघा, ब्रेडला बटर लावण्यात आलंय.
खालच्या बटरला हे खालच्या ब्रेडला
नाही, उलट कमी थोडासा कोरडा छान वाटेल, I think so.
थांबा.
कसं लागतंय?
थांब ना.
इथे गव्हाच्या पिठावर मी जस्ट ओवा टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकू 2 चमचे बेसन, चमचा म्हणजे पळी आहे, एक पळी नागलीचं पीठ, जिरं, हळद, टेस्टच्या अकॉर्डिंग मीठ, हाफ टीस्पून लाल तिखट. असं यात लाल तिखट टाकलं तरी इनफ आहे, पण मी याची टेस्ट इम्प्रूव्ह करण्यासाठी काय करते, त्या मिरच्या हे बघा, त्याच्यानंतर लसूण आणि त्यानंतर थोडंसं जिरं. आता हे ग्राइंड करून घेतलेलं आहे, हे मी याच्यामध्ये ॲड करते. आता ह्या कोरड्या जिन्नस सगळ्या मिक्स करून घेऊ व्यवस्थित. याच्यामध्ये मी एक मोठा टीस्पून पांढरे तीळ टाकते, त्याला जरा साईड ठेवते. आता इथे मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुतली गेली आहे, ती मी बारीक कट करून घेते. बारीक बारीक कट करायची. कुणी कुणी मेथी वाफवून पण पराठे करतं, परंतु मी कट करून करते आणि माझे पराठे कधीच कडू होत नाही. मला विशेष वाटतं जेव्हा कोणी म्हणतं ना की आमचे पराठे कडू होतात, मला असं वाटतं कसं काय कडू होऊ शकतं पराठे. बारीक कट केलेली मेथीची भाजी मी पिठामध्ये टाकली. ॲटलिस्ट पिठा इतकी तरी भाजी पाहिजे किंवा पिठाच्या डबल, पण नाही पिठाच्या डबल तर पिठा इतकी तरी भाजी पाहिजे. तर आता ही भाजी व्यवस्थित मी पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि भाजीचंही पाणी सुटतं त्याच्यामध्ये. आधी चांगली फक्त भाजीच चांगली मळून घ्यायची आणि मग नंतर पाणी लागता लागता थोडं थोडं ॲड करायचं, एकदम नाही टाकायचं, कारण की पालेभाज्यांच्या अंगी मूळतः पाणी असतं. तर ते पाणी भाजीचं पहिले एकदा चांगलं कोरड्या पिठामध्ये हे करून घ्यायचं, कुस्करून कुस्करून, आणि छान असं एकजीव करून हे पीठ भिजून घ्यायचं. आणि इथे अशा पद्धतीने पराठ्यांचं पीठ भिजून झालेलं आहे. 10 मिनटं याला रेस्ट करू देईल आणि नंतर मग मी याच्यापासून पराठे बनवेल.
पोळपाटाला थोडासा तेलाचा हात लावून पीठ मी चांगलं कुस्करून मळून घेतलं आणि आता मी पराठे बनवत आहे. तर मी पराठे बनवताना चाडं नाही बनवत, मे बी त्याच्यामुळे की काय, खरं सांगू तुम्हाला तर माझे पराठे असे पोळीसारखे फुलत नाही, फुगत नाही. ते आपण कसं म्हणतो पोळी फुलली किंवा फुगली, तर माझे पराठे नाही फुगत मेथीचे. तर मी खूप पातळ पण नाही लाटत आणि खूप जाड पण नाही, मीडियम असे लाटते. हे बघा अशा पद्धतीने. परंतु माझे पराठे खायला प्रचंड टेस्टी लागतात. तुम्ही कशा पद्धतीने करतात किंवा तुमच्या पराठे फुलतात का, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. पराठे शेकताना मी साजूक तुपाचाच वापर करते, कारण की त्याच्यामुळे पराठ्यांची चव खूप छान लागते. आणि पराठ्यांच्या आमच्या खूप छान आठवणी आहे. आम्ही ज्यावेळेस 7 वर्ष नाशिकला ड्रीम सिटीमध्ये राहिलो, दरवर्षी आम्ही श्रावण महिन्यामध्ये गडावर जायचो, वणीच्या गडावर सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. आणि मी घरून मेथीचे पराठे बनवून घ्यायची, असेच भरपूर तूप लावलेले, वरून बटर देखील लावलेलं आवडतं माझ्या मुलांना. आणि आम्ही दह्याचे डबे घ्यायचो आणि रस्त्याने पराठे आणि दही खायचो थांबून. खूप मजा.
कसे होते पराठे?
पराठे एकदम मस्त होते. मी गार्लिक बटर मागवलं होतं, कारण की पराठ्यांसोबत गार्लिक बटर.
मला नाही आवडलं एवढं.
हा, सगळ्यांना बंदर क्या जाने अदरक का स्वाद.
मम्मा, दादा खाता ना दही? त्यांना दर मील मध्ये लागतं दादांना दही.
दही चांगलं असतं बाय the way हेल्थसाठी.
बाय.
अरे.